बघा ही गाडी आहे, याच्यामध्ये चाललेली आहे.
थांबा मुलांनी, थांबा
मुलांनी थांबा. थांब नाही ना, चला चला.
चला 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 पळा.
ट्रिप आहे काय सर?
हा ट्रिप आहे, ट्रिप.
एक सांगतो मग तुला, आम्हाला तर उगाच करतो.
जावा तेवढं काम करून या माहिती.
किती वाजता? अडीच वाजता का?
हा,
अडीच वाजता. दोन वाजता.
अडीच वाजता सुटलो.
बरं बरं. हो. हा बसून घ्या. बघा शाळेत बसलेले बघा.
ए बॅगे मांडीवर घ्या, बॅगे मांडीवर घ्या.
ती गाडी तुमच्याकडे, आम्ही दोघं बी तुमच्याकडे.
अं, या.
जागेवर बसायचं. ए बस की जरा जागेवर बसव त्याला साईड.
बसा बसा. बघा.
सत्यशोधक बघितले का नाही तुम्ही?
आता इथं आमचं सत्यशोधक बघून बघून कंटाळा येतो खूप.
अं,
इथं आठ तास आठ तास भरले की का गुडघे नको नको करतात, उठू देत नाही.
दाखवा म्हणलं. गाव कुठलं तुमचं?
लांब आहे आमचं गाव, बीड जिल्ह्यात परळी वगैरे.
बीड मध्ये परळी, गंगाखेड पशी.
बरोबर.
गंगाखेड पुढे राहिलं तीस किलोमीटर.
हा, बहीण आहे माझी गंगाखेडला.
संस्था आहे का शाळा आहे?
नाही, शाळा आहे बेटा.
महात्मा फुलेंचे विचार देणं गरजेचं आहे. ह्या वयातच बिंब त्यात.
तुम्ही संस्था पण शाळा पण आहे का?
हा,
तुमचं कार्ड भेटेल का?
माझं कार्ड नाही बेटा, मी कार्डाचा माणूस नाही बा.
नाही पण शाळेची माहिती.
संस्थेचं कार्ड, संस्थेचं कार्ड मदत करायची असेल तर
आ मदत करायला नंबर घ्या माझा. हा, मी माझ्या जीवनात कार्डने, ती माझी पत्नी आहे. शिक्षकाला त्रास देत नाही. दोघं पती पत्नीनं काम करायचं.
सांगा ना मला.
शहाण्णव झिरो त्रेचाळीस बेचाळीस दोन सत्तेचाळीस.
नाव काय?
वाघमोडे सर करा.
बसा बसा.
मला कॉल करा, मी सेव करून
फुलं गाडी आमची आधीच बुकिंग करून ठेवली.
<laughs> आजच्या दिवस जाऊ द्या आम्हाला बसून, तुम्ही रोजच आहेत आहे का नाही?
बघा इथं बघा, हे ड्रायव्हर म्हणजे एक देवाचं रूप आहे, देवदूत आहेत. म्हणजे सर्वात मोठी रिस्क असते ड्रायव्हर म्हणजे म्हणजे हा हा आता युट्यूब फेसबुकला जायला हा शाळेत.
ही कॉमेडियन मिलिंद घाटे कॉमेडी शो करतात शाळेत. पालक आहेत शाळेमधले, त्यांचे दोन मुलं आहेत आपले.
हा आपण टॅक्स कन्सल्टंट आहे, पण उगाच समाजासाठी काम करतो आपण. आता युट्यूब फेसबुकला टाकले का ड्रायव्हर हे एक अ, देवदूत म्हणून व्हिडिओ आहे. ते असंच ओळख झाली तुमचे जर देगलूर लातूर आपला उदगीरचे, आम्ही गावाकडे गेलो, उदगीरचे एक ड्रायव्हर होते, त्यांना रात्री दोन वाजता बोलून अ, इथं सत्कार केलता.
आम्ही पोरं बघा एकोणचाळीस आणि आम्ही दोन,
हा, ह्याच्यामध्ये अ, नाशिक फाटा.
आणि दहा म्हणजे बाराच्या खालचे किती आहेत?
बाराच्या खालचे सगळेच आहेत. आता तेव्हा ते एक दोन ते हे ना कुठे गेला रे?
म्हणजे ड्रायव्हर म्हणजे ड्रायव्हर लोकांचा सन्मान आणि आदर करायला पाहिजे. ड्रायव्हर म्हणजे एक देवाच्या रूपामध्ये असतात हे, आणि सर्वात रिस्क असते.
आता हे हे दोन आहे, ती आठवीच आहे, ती नववीच आहे आणि ती एक आठवीच आहे.
आणि कधी काय होते का सांगता येत नाही. आणि आपल्याला म्हणजे सुखरूप नेऊन सर्वांचं जे आयुष्य ड्रायव्हरच्या हातामध्ये असते.
उभं राहा रे त्यांना जानवेकर.
बरोबर आहे की नाही?
तुम्ही सांगा ना मला, आता कशाला पोरांना उभं करताय? म्हणजे तीन जण फुल आहेत,
हा हा
हां,
तीन आणि
ते एक दोन तीन आणि आम्ही दोन पाच, पाच फुल
चला येऊ का?
पाच फुल, बाकी सगळे हाफ.
आणि बाकी.
बघा स- सर्वांनी आहे ना लक्ष द्या मुलांनो, चांगलं जावा, व्यवस्थित या, बरं का? चांगलं जावा, व्यवस्थित या, चांगलं बघा आणि पिक्चर बघून घ्या चांगलं महात्मा ज्योतिबा फुलेचा. आणि सर्वांनी आहे ना महात्मा फुलेसारखे व्हा आणि स सर्वांनी आहे ना मुलींना सावित्रीबाई फुलेसारखे व्हा आणि अठरा तास अभ्यास करत बसा.
चोवीस तासाचा
नाही बाबा, अठरा मिनिटं नाही, अठरा अठरा घंटे अभ्यास करत जावा, कलेक्टर व्हायचं बघा.
पाच फुल पकडा.
हा
त्यांना जरा शांत राहायला सांगा.
हा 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 ए शांत बसा, शांत बसा.
हम्म.
लाईक करा, शेअर करा. Okay, bye.